धार्मिकतेच्या माध्यमामधून समाजकार्य करणारे जाईचा मारुती कन्स्ट्रक्शन अँड डेव्हलपर्सचे संचालक, त्याचबरोबर श्री जाईचा मारुती मंदिर समितीचे संस्थापक आणि अध्यक्ष पोपटराव जेजुरकर हे देखील नाशिक महानगरपालिका निवडणुकीमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून प्रभाग क्रमांक 10मधून उमेदवारी करत असून सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीचं औचित्य साधत त्यांनी आपल्या निवडणूक प्रचाराला अधिकृत सुरुवात केली आहे. महापुरुषांचे नाव सर्वजण आपल्या भाषणामध्ये घेत असतात, मात्र कृती दिसून येत नसते. मात्र त्या अपवाद ठरलेत प्रभाग क्रमांक 10चे राष्ट्रवादी काँग्रेसचे अधिकृत उमेदवार पोपटराव जेजुरकर. आपल्या प्रचाराचा शुभारंभ करताना जाईचा मारुती मंदिर या ठिकाणी मासाहेब जिजाऊ आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना अभिवादन करून प्रचार रॅलीचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी जायचा मारुती मंदिर, श्रमिक नगर या ठिकाणी सुरुवात झालेल्या या रॅलीला राधाकृष्ण नगर, अशोकनगर, विश्वासनगर, अशोकनगर, भाजी मार्केट परिसरात मोठा पाठिंबा मिळाला. उमेदवार पोपटराव जेजुरकर यांनी मतदारांच्या भेटीगाठी घेत जोरदार प्रचार केला. यावेळी जनतेनं दाखवलेल्या विश्वासाला कधीही तडा जाऊ देणार नाही. सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न सोडवणं हाच माझा प्राधान्यक्रम असेल, असा ठाम विश्वास पोपटराव जेजुरकर यांनी व्यक्त केला.
राव जेजुरकर ते काँग्रेस पार्टीकडून उभा आहे. घड्याळ माझी निशाणी आहे. तरी सर्व नागरिकांना विनंती आहे, मला एक मत देऊन विजयी करा भरघोस मतांनी, एवढीच विनंती करतो आणि मी प्रभागाचा विकास करण्यासाठी कटिबद्ध राहील. सध्या आपल्या प्रभागामध्ये पाण्याची समस्या भरपूर मोठ्या प्रमाणात आहे. त्यानंतर रस्त्याची समस्या आहे. त्याच्यानंतर गार्डन बघितलं आपण तर ते अस्वच्छ आहे एकदम. त्याच्यानंतर नाना नानी पार्क झालं पाहिजे, लहान मुलांना खेळण्यासाठी चांगलं गार्डन झालं पाहिजे. अशा सर्व भरपूर समस्या आहेत का ज्या नागरिकांच्या रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये असतात. त्या समस्या निवारण करेन मी आल्यानंतर व सर्व नागरिकांना एकच विनंती करेन का भूल थापांना बळी पडू नका, कारण लोकांनी खूप तुम्हाला आम्हाला, मी 25 वर्षापासून कार्यकर्ता आहे, पण आता ह्याच वेळेस मला नागरिकांनी सांगितलं की या वेळेस तुमचं जो 25 वर्षाचं कार्य आहे तर तुम्ही या वेळेस उभं राहा, आम्ही तुम्हाला भरघोस मतांनी निवडून देऊ. त्याशिवाय मी उभा आहे. तरी सर्वांना विनंती, एकदा मत द्या आणि निवडून द्या. बघा, विकास केल्याशिवाय राहणार नाही, राहणार जय बजरंग.
दरम्यान आम्हाला आपलेच घर भरणारे नेते नकोत, तर सर्वसामान्य माणूस आमचा प्रतिनिधी हवाय, त्यामुळेच आम्ही पोपटराव जेजुरकरांची निवड केली आहे, अशी भावना व्यक्त करण्यात आली.
मी बाबड काका बोलतो. आम्ही 15 वर्षे देवाची आम्ही सेवा केली आणि जनतेने आम्हाला 5 वर्षाची सेवा द्यावा, एवढीच आम्ही हात जोडून विनंती करतो.
आपल्याला जेजुरकर साहेबांसारखे चांगले ठोस कार्यकर्ते भेटले. यांच्या पाठीशी आम्ही सगळे जवळ एकजुटीने उभं राहणार आहे, कारण की आतापर्यंत ज्यांनी आले त्यांनी फक्त घरच भरले गेले आहे.
आपल्याला घर भरणारा नेता नको, आपल्याला विकासासाठी जो असणारा तो नेता असला पाहिजे. गटारी असो, रस्ते असे, बरे असे अनेक अडचणी, एक अनेक अडचणी आपल्यासाठी आज उभ्या आहेत, पण कोणी त्याच्याकडे फिरकून पाहायला यायला किती तयार राहत नाही. 5 वर्ष फक्त एक एक दिवसासाठी येतात आणि 5 वर्ष त्यांचे घरं भरतात. पण आपल्याला असा नेता पाहिजे आपल्यातला, तो आपल्या एका आरोग्यासाठी एका आवाजात आपल्यासाठी आला पाहिजे. प्रत्येक गोष्टी त्यांनी सांगितल्याप्रमाणे केल्या पाहिजे. नागरिकाला काही नाही पाहिजे असतं, नागरिकाला फक्त एक त्यांचा तो जो परिसर असतो तो स्वच्छ आणि क्लीन, काही मुलांसाठी खेळण्यासाठी जागा, रस्ते, अशा अनेक अडचणी आपल्यासाठी आज उभ्या आहेत. पण असा कुठलाही नेता फक्त तो घर भरण्यासाठी नेते तयार होतात. आपल्याला आपल्यातला सामान्य नेता असला पाहिजे, तसा नेता आम्ही आज निवडला आहे. जेजुरकर साहेबांसाठी आम्ही सगळ्यांनी एक जुटीने मागे राहणार आहे. जेजुरकर साहेबांचा.
जेजुरकर हे असे उमेदवार आहेत. हा जो समाज मागे दिसतोय त्यांच्या, तर हा फक्त नगर किंवा समाज नसून हा त्यांचा परिवार आहे आणि प्रत्येक परिवाराला एक कुटुंब प्रमुखाची गरज असते आणि जसं हक्काने आपण आपल्या कुटुंबातील समस्या कुटुंब प्रमुखाला सांगू शकतो तशीच ही व्यक्ती आणि हा नेता आहे. म्हणून माझंही म्हणणं असं आहे की प्रचंड बहुमतांनी नानांना विजयी करा आणि त्यांची साथ आपल्याला आयुष्यभर होती, आधीपासून होती आणि यानंतर आपलं काम आहे. आता त्यांनी आत्तापर्यंत आपले सगळे कामं केली, आपल्या हाकेच्या अंतरावर होते. जसं हे भाऊ म्हणत होते, आपण हाक मारली की ते लगेच येऊन आणि आपले प्रत्येक काम आणि प्रत्येक समस्या सोडवत होते. तसेच इथून पुढेही आपली आता त्यांना गरज आहे, त्याच्यामुळे सर्वांनी त्यांना साथ द्या. धार्मिक कार्य असो, आध्यात्मिक असो, मोठे मोठे संत महंत, मोठमोठे कीर्तनकार आत्तापर्यंत इथे खूप आले आणि सप्त्याला ज्याप्रमाणे प्रतिसाद दिला, जशी गर्दी केली तशा गर्दीची आता त्यांना खरंच गरज आहे आणि ती तुम्ही प्रतिसाद त्यांना द्या आणि साथ द्या आणि त्यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा, बस एवढंच सांगेन.
प्रभाग क्रमांक 10 मधील राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाच्या या रॅलीला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला असून ठिकठिकाणी महिलांनी त्यांचं औक्षण करत स्वागत केलं असून जेजूरकरांच्या रॅलीमुळे प्रभागात निवडणुकीची रंगत वाढल्याचं चित्र दिसून येत आहे. vedh न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.